नमस्कार मित्रो हो मित्रो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल तर आपल्यासाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे मित्रो हो, मोदी आवास घरकुल योजनेसाठी शासनाने अखेर निधी मंजूर केलेला आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात मोदी आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्रो हो, एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मोदी आवास घरकुल योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत मित्रो, सन दोन हजार तेवीस चोवीस ते सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजनेसाठी येत्या तीन वर्षात बारा हजार कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार असून यापैकी तीन लाख घरांसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करून सन दोन हजार तेवीस चोवीस या पहिल्या वर्षात पूर्ण करण्याचे प्रस्तावित आहे. सदर निधी वितरित करण्यासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक तसेच मागासवर्गीयांचे कल्याण, आर्थिक विकास, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग यांचे कल्याण आणि इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनात एक हजार कोटी रुपये इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली होती आणि त्यानुसार रुपये तीनशे पन्नास कोटी इतका निधी संदर्भ दिन क्रमांक आठ नुसार संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कक्ष, सिडको भवन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई यांना वितरित करण्यात आला आहे. तर मित्रो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल तर हा निधी आता लवकरच आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी दिलेली आहे, आपण पाहू शकता. सदर निधी वितरित करताना संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कक्ष यांनी भारत निवडणूक आयोग यांच्या संदर्भातील दिनांक सात जानेवारी दोन हजार सात रोजीच्या पत्रात व कार्यालय मुख्य चुनाव अधिकारी दिल्ली यांच्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रातील आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने नमूद अटी शर्तींना भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर मित्रो, अशा प्रकारे ही महत्त्वाची सूचना देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रो, आपण जर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला असाल घरकुलसाठी तर मित्रो, मोदी आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांचा निधी जो आहे तो लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, ही होती मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत ज्या घरकुल लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.